ध्येय उद्योग समूह व दैनिक युवा ध्येयतर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर. पंढरी यशवंत गुंजकर यांना कृषी व उद्योग क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल युवा ध्येय. पुणे येथील ध्येय उद्योग समूह व दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमानाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार व इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व दैनिक युवा ध्येयाचे संपादक लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात टाकरखेड हेलगा, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा येथील पंढरी यशवंत गुंजकर यांना कृषी व उद्योग क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल राज्यस्तरीय कृषीरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे. ते कृषी व उद्योग क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांना शेतीची विशेष आवड असल्याकारणाने त्यांनी शेतीसाठी लागणारे अवजारे स्वतः तयार केले. छोट्या उद्योगाचे रूपांतर मोठ्या यशवंत इंडस्ट्रीजमध्ये केले. यातून त्यांनी अनेक लोकांना व्यवसायाचे प्रशिक्षण दिले. यशवंत आप्पांकडून अनेकांनी प्रशिक्षण घेऊन व प्रोत्साहन घेऊन आपले स्वतःचे व्यवसाय चालू केले. यशवंत इंडस्ट्रीजमार्फत अनेक लोकांना रोजगार त्यांनी उपलब्ध करून दिला. त्याचबरोबर त्यांना देशसेवेची व गोसेवेची आवड आहे. त्यांनी शेतीमध्ये पाणी अडवा, पाणी जिरवा, वृक्षारोपण असे अनेक उपक्रम राबवले आहेत. तरुण पिढीने व्यसनी न होता उद्योग व्यवसायाकडे लक्ष दिले पाहिजे असा संदेश ते समाजाला देऊ इच्छितात. त्यांच्या या कृषी व उद्योग क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना ध्येय राज्यस्तरीय कृषीरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे. सदर पुरस्काराचे वितरण लवकरच मालपाणी लॉन, संगमनेर येथे 13 जुलै 2025 रोजी सकाळी 10 वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थित होणार आहे. पंढरी यशवंत गुंजकर यांना ध्येय राज्यस्तरीय कृषीरत्न पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचे अभिनंदन केले जात आहे.